श्रीराम समर्थ श्रीराम. श्रीमद दासबोध पारायण दशक सतरावा प्रकृती पुरुष समास दुसरा शिवशक्ती निरूपण. श्रीराम. ब्रह्म निर्मळ निश्चळ जैसे गगन अंतराळ निराकार केवळ निर्विकारी श्रीराम.
श्री समर्थ म्हणतात की ब्रह्म हे अवकाशरूपी आकाशासारखे निर्मल आणि निश्चळ असून निराकार आणि केवळ निर्विकारी आहे.
अंतची नाही ते अनंत शाश्वत आणि सदोदित असंत नव्हे ते संत सर्व काळ श्रीराम.
त्याला अंतच नसल्याने ते अनंत आहे. ते सदोदित आणि शाश्वत असून असंत म्हणजे नाहीसे नसून सर्व काळ आहेच आहे.
परब्रह्म ते अविनाश जैसे आकाश अवकाश न तुटे न फुटे सावकाश जैसे तैसे श्रीराम.
अवकाशमय आकाशाप्रमाणे ब्रह्म हे अविनाशी आहे. ते फुटत नाही, तुटत नाही, जसेच्या तसे शांत असते.
तेथे ज्ञान ना अज्ञान तेथे स्मरण ना विस्मरण तेथे अखंड निर्गुण निरावलंबी श्रीराम.
ब्रह्म हे ज्ञान आणि अज्ञानाच्या पलीकडील असते. त्याच्या ठिकाणी स्मरण नसते आणि विस्मरणही नसते. ते अखंड निर्गुण असून आणि निरालंबी म्हणजे कशावरही अवलंबून नसणारे आहे.
तेथे चंद्र सूर्य ना पावक नव्हे काळोखे ना प्रकाशक उपाधी वेगळे एक निरोपाधी ब्रह्म श्रीराम.
तेथे चंद्र, सूर्य अथवा अग्नीही नाही, काळोख नाही आणि प्रकाशही नाही, असे ते उपाधी विरहित आहे.
निश्चळी स्मरण चेतले त्यास चैतन्य ऐसे कल्पिले गुणसमानत्वे झाले गुणसाम्य ऐसे श्रीराम.
निश्चळ परब्रह्माच्या ठिकाणी स्फुरण स्फुरते, त्यालाच चैतन्य म्हणजेच मूळ माया असे कल्पिले. त्या मूळ मायेत गुणसाम्य असते म्हणजे गुणांचे समानत्व असते.
गगनी आली अभ्रछाया तैसी जाणी जे मूळ माया उद्भव आणि विलया वेळ नाही श्रीराम.
आकाशात अभ्रछाया म्हणजे ढग यावेत तशी ब्रह्माच्या ठिकाणी मूळ माया जाणावी. अभ्रछाया जशी येते आणि जाते त्यास वेळ लागत नाही, तसेच मायेचे जाणावे.
निर्गुणी गुण विकारू तोची षडगुणेश्वरू अर्धनारी नटेश्वरू तयास म्हणिजे श्रीराम.
निर्गुणाच्या ठिकाणी जो स्मरणरूपी गुणविकार निर्माण झाला तोच षडगुणेश्वर होय. त्यालाच अर्धनारी नटेश्वर असंही म्हणतात.
आदिशक्ती शिवशक्ती मुळी आहे सर्व शक्ती, तेथून पुढे नाना व्यक्ती निर्माण झाल्या श्रीराम.
आदिशक्ती शिवशक्ती मूळ मायेतच सर्व शक्ती आहे, तेथूनच पुढे नाना व्यक्ती निर्माण झाली.
तेथून पुढे शुद्ध सत्व रजतमाचे गूढत्व, तयासी म्हणिजे महत्त्व गुणक्षोभिणी श्रीराम.
तेथून पुढे शुद्ध सत्व रजतमाचे गुप्तपणे अस्तित्व असणे त्यालाच महत्त्व किंवा गुणक्षोभिणी म्हणतात.
मुळी असेची ना व्यक्ती तेथे कैची शिवशक्ती, ऐसे म्हणाल तरी चित्ती सावधान असावे श्रीराम.
मूळ मायेत व्यक्तीच नसते, पण तेथे शिवशक्ती कशी असेल असे म्हणाल तर सावध होऊ नये का.
ब्रह्मांडावरून पिंड अथवा पिंडावरून ब्रह्मांड, अधोर्ध पाहता निवाड कळो येतो श्रीराम.
ब्रह्मांडावरून पिंड अथवा पिंडावरून ब्रह्मांडाचा असा अधोर्ध्व म्हणजे विषयाकडून आत्म्याकडे याप्रमाणे विचार केला की निवाडा कळून येतो.
बीज फोडून आणिले मना, तेथे फळ तो दिसेना, वाढत वाढत पुढे नाना फळे येती श्रीराम.
फळात बी असते, ते जर फोडून पाहिले तर त्यात फळ दिसून येत नाही, पण पुढे ते बीज अंकुरित होऊन वाढत वाढत वृक्ष झाला की त्याला अनेक फळे लागतात.
फळ फोडिता बीज दिसे, बीज फोडिता फळ नसे, तैसा विचार असे पिंड ब्रह्मांडी श्रीराम.
फळ फोडून पाहिले तर बीज दिसून येते, पण बीज फोडून त्यात मात्र फळ दिसून येत नाही. पिंड ब्रह्मांडाचा विचारही असाच आहे.
नर नारी दोन्ही भेद पिंडी दिसती प्रसिद्ध, मुळी नसता विशद होतील कैसी श्रीराम.
नर आणि नारी हे दोन्ही भेद पिंडात म्हणजे स्थूल देहात स्पष्टपणे दिसतात. मुळात म्हणजे मूळ मायेत जर ते नसतील तर पुढे कसे प्रकट होतील?
नाना बीज रूप कल्पना तीत एक काय असेना, सूक्ष्म म्हणून भासेना एकाएकी श्रीराम.
मूळ मायेच्या ठिकाणी बीजरूपाने नाना कल्पना असतात, तिच्यामध्ये काय असत नाही, कल्पना वासना सूक्ष्म असतात, म्हणून सहजासहजी कळून येत नाहीत.
स्थूळाचे मूळ ते वासना, ते वासना आधी दिसेना, स्थूळा वेगळे अनुमानेना सकळ काही श्रीराम.
स्थूलाचे मूळ ही वासना असते, ती वासना आधी दिसत नाही, म्हणून स्थूलाखेरीज आणखी काही असेल अशी कल्पनाही येत नाही.
कल्पनेची सृष्टी केली ऐसी वेदशास्त्रे बोलली, दिसेना म्हणून मिथ्या केली न पाहिजेत की श्रीराम.
वेदशास्त्रात कल्पनेने सृष्टी केल्याचे वर्णन येते, ते दिसत नाही म्हणून मिथ्या केली असे समजता कामा नये.
पडदा एका एका जन्माचा तेथे विचार कळे कैचा, परंतु गूढत्व हा नेमाचा ठाव आहे श्रीराम.
जीवाला अनेक जन्म घ्यावे लागतात. एकेका जन्मामुळे एक एक पडदाच जणू उत्पन्न होतो. मग ब्रह्मासंबंधीचा विचार कसा करणार? परंतु सिद्धांतांच्या गोष्टी नेहमी गूढच असतात असा नियमच आहे.
नाना पुरुषांचे जीव नाना स्त्रियांचे जीव, एकची परी देह स्वभाव वेगळाले श्रीराम.
नाना पुरुषांचे जीव आणि नाना स्त्रियांचे जीव हे जीव स्वरूपाने एकच असतात, पण देहामुळे देह स्वभाव वेगवेगळे असतात.
नवरीस नवरी न लगे ऐसा भेद दिसो लागे, पिंडावरून उमगे ब्रह्मांड बीज श्रीराम.
नवरीला नवरी नको असते, तिला नवरा हवा असतो असा भेद पिंडावरून दिसू लागतो. त्यावरून ब्रह्मांडातही तो बीजरूपाने असतो हे उमगू लागते.
नवरीचे मन नवर्यावरी, नवऱ्याचे मन नवरीवरी, ऐसी वासनेची परी मुळी होऊन पाहावी श्रीराम.
नवरीचे मन नवऱ्यावर असते, नवऱ्याचे मन नवरीवर असते, ही वासनेची रीतच आहे. ती मुळापासून समजून घ्यावी.
वासना मुळीची अभेद, देह संबंधे झाला भेद, तुटता देहाचा संबंध भेद गेला श्रीराम.
वास्तविक मूळ वासनेमध्ये अभेद असतो, पण स्थूल देहाच्या संबंधामुळे भेद उत्पन्न होतो. देहाचा संबंध सुटला की भेद जातो.
नरनारींचे बीज कारण शिवशक्ती मध्ये जाण, देह धरिता प्रमाण कळो आले श्रीराम.
नरनारींचे बीज कारण शिवशक्तीमध्ये असते. देह धरला की प्रत्यक्ष प्रमाणावरून हे दिसून येते.
नाना प्रीतीच्या वासना एकाचे एकास कळेना, तीक्ष्ण दृष्टीने अनुमाना काहीसे येते श्रीराम.
प्रेमाचे सुद्धा अनेक प्रकार असतात. एकाचा उलगडा दुसऱ्यास होत नाही. सूक्ष्म दृष्टीने पाहिले असता काहीशी कल्पना येऊ शकते.
बाळकास वाढवी जननी, हे तो नव्हे पुरुषाचे नी, उपाधी वाढे जयेचे नी, ते हे वनिता श्रीराम.
आई बालकाला वाढवते, पुरुषाच्याने ही गोष्ट होऊ शकत नाही. स्त्रीमुळेच उपाधी वाढते.
वीट नाही कंटाळा नाही, आलस्य नाही त्रास नाही, इतुकी माया कोठेची नाही, माते वेगळी श्रीराम.
मातेला जराही वीट येत नाही, कंटाळा येत नाही, आळस येत नाही आणि त्रासही वाटत नाही. मातेशिवाय इतके प्रेम कोठेच दिसून येत नाही.
नाना उपाधी वाढवू जाणे, नाना मायेने गोवू जाणे, नाना प्रीती लावू जाणे, नाना प्रपंचाची श्रीराम.
त्यामुळेच नाना उपाधी वाढतात. स्त्री प्रेम करून त्या मायेने पुरुषास गुंतवून ठेवते. नाना प्रकारे प्रेम करून प्रपंचाची गोडी लावते.
पुरुषास स्त्रीचा विश्वास, स्त्रीस पुरुषाचा संतोष, परस्परे वासनेस बांधून टाकिले श्रीराम.
पुरुषाला स्त्रीचा विश्वास वाटतो, स्त्रीला पुरुषामुळे संतोष वाटतो. याप्रमाणे परस्परांसंबंधी वासनेने त्यांना बांधून टाकलेले असते.
ईश्वरे मोठे सूत्र केले, मनुष्य मात्र गुंतून राहिले, लोभाचे गुंडाळे केले, उगवे नायसे श्रीराम.
ईश्वराने ही युक्ती करून मनुष्य मात्रास गुंतवून टाकलं आहे. लोभाचा असा गुंता केला आहे की तो काही केल्या उलगडत नाही.
ऐसी परस्परे आवडी, स्त्री पुरुषांची महागोडी, हे मुळी हुनी चालली रोकडी, विवेके पाहावी श्रीराम.
अशी ही स्त्री पुरुषांना परस्परांची अत्यंत आवड असते. परस्परांबद्दल त्यांना अत्यंत गोडी वाटते. ही गोडी मुळापासूनच चालत आलेली आहे हे विवेकाने जाणून घ्यावे.
मुळी सूक्ष्म निर्माण झाले, पुढे स्पष्ट दिसून आले, उत्पत्तीचे कार्य चाले, उभयतांकरिता श्रीराम.
अगदी मुळात सूक्ष्म भेद निर्माण होतो आणि पुढे स्थूल देहात तो स्पष्ट दिसून येतो. स्त्री आणि पुरुष उभयतामुळेच उत्पत्तीचे कार्य चालते.
मुळी शिवशक्ती खरे, पुढे झाली वधूवरे, चौऱ्याऐंशी लक्ष विस्तारे, विस्तारली जे श्रीराम.
मुळात जी शिवशक्ती असतात तीच खरी होत, तीच पुढे वधूवर होतात. त्यांच्या योगे चौऱ्याऐंशी लक्ष जीवयोनींचा अफाट विस्तार होतो.
येथे शिवशक्तीचे रूप केले, श्रोती मनास पाहिजे आणिले, विवरलिया विण बोलिले, ते व्यर्थ जाणावे श्रीराम.
याप्रमाणे येथे शिवशक्तीचे रूप वर्णन केलं आहे. श्रोत्यांनी ते नीट समजून घेऊन त्याचे मनन करावे. नीट विवरण केल्या वाचून बोलले असता ते व्यर्थच होय हे जाणून घ्यावे.
जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे शिवशक्ती निरूपण नाम समास दुसरा समाप्त.